सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाई पण हा प्रचंड गाजलाय, त्यासाठी आता पुरस्कार मिळायला पण सुरुवात झाली आहे. कसं वाटतंय?
खूप छान वाटतं आणि बऱ्याच वर्षांनी मला हे असं कौतुक होतं आहे सगळीकडनं. कधी कधी काय होतं की पुरस्कार मिळतात पण प्रेक्षकांची थाप कौतुकाची थाप मिळत नाही. पण ह्या सिनेमाच्या बाबतीत असं झालं की समीक्षक, प्रेक्षक आणि पुरस्कार, राज्य पुरस्कार सगळ्यांचीच आम्हाला पाठीवर थाप मिळते, त्यामुळे खूप खूप आनंद होतो आहे.
मला सांगा, हा चित्रपट एका महिलांवर आधारित आहे आणि आमचा हा अवॉर्ड फंक्शन आहे NavaRashtra women's achiever awards, women's आहेत, तर काय सांगाल एक स्त्री म्हणून तुम्ही आज जे कमवलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
खरंच म्हणजे तारेवरची कसरत असते आपल्या सगळ्यांचीच, म्हणजे आमचीच असं म्हणणार नाही. आणि खूप जणांना असंही वाटतं की आम्हा कलाकारांचं आयुष्य खूप असं ऐशोआरामाचं आणि छान असतं, पण शेवटी स्त्री आहे, स्त्रीला सगळंच बघावं लागतं. आणि खूप जण असं म्हणतात की नाही एका दिवशी बोललं तर काय बिघडतं, पण मुळातच मला वाटतं आपली जडणघडणच अशी झालेली आहे की आपल्याला सगळ्यांचीच काळजी असते, घरच्यांची, बाहेर आपण जातो त्यांची, तर त्यामुळे ते आपसुकच होतं. जसं पुरुषांना असतं की पुरुष जास्त करून बाहेरची जबाबदारी स्वीकारतात, तर त्याप्रमाणे आता खरं तर दोघंही दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळतात. आता खरं तर असं झालं की संसार म्हणजे नवरा बायको म्हणजे संसाराची दोन चाकं हे खऱ्या अर्थाने झालेलं आहे. कारण नवरासुद्धा तितकंच, म्हणजे पुरुष मंडळीसुद्धा घरकाम तितकंच करतात, घरात तितकीच मदत करतात. पण एक स्त्री म्हणून निश्चितच मला अभिमान वाटतो की मी स्त्री आहे याचा, की आपोआपच ती कसरत करण्याचं एक कसब स्त्रीला आलेलं असतं. आणि ह्या नवराष्ट्राचा आज मला पुरस्कार मिळतो आहे, ह्याचाही मला खूप आनंद होतो आहे, कारण खास स्त्रियांसाठीच हा पुरस्कार आहे, त्यामुळे खूप आनंद होतो आहे.
नवराष्ट्राच्या इनिशिएटिव्हविषयी काय सांगाल? कारण स्त्रिया घरात काम करतात, बाहेर काम करतात, पण त्यांना म्हणतात तेवढं आपण हे करत नाही. नवराष्ट्राने आज त्यांच्यासाठी एक पुरस्कार सोहळा वेगळा आयोजित केला आहे.
नाही, खरंच कौतुकास्पद आहे की कोणीतरी कौतुक करावं. आणि जसं आपण म्हणतो की टीका करणाऱ्याचं घर शेजारी असावं, तेव्हा कौतुक करणार आपल्या घरात असावं. कारण आपण जे करतो ते ॲप्रिसिएशन आपल्याला हवंच ना, त्याच्याने आपल्याला उभारी मिळते की हो मी अजून काहीतरी करेन, मी अजून काहीतरी करून दाखवेन वेगळं. आणि ते वेगळं काहीतरी करण्याची संधी NavaRashtra देतं असं मला वाटतं, की त्याच्यामुळे ते कौतुक करतात. आणि मग त्यामुळे असं वाटतं की नाही, आपलं हे काम कुणीतरी बघितलं पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे, आणि त्यामुळे जास्तीत जास्त उभारी मिळते.